गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी आणि चंदनकुड हद्दीत असणारे सर्व खडी क्रशर कायमस्वरूपी बंद करावेत या मागणीसाठी 17 एप्रिलपासून सुरू असलेलं शेतकऱ्यांचं बेमुदत उपोषण आज सलग पाचव्या दिवशी देखील सुरूच होतं. हलकर्णीतील ग्रामस्थांनी बाजारपेठ बंद ठेवत शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. अत्यावश्यक सेवा वगळता व्यापाऱ्यांनी सर्व दुकानं बंद ठेवली होती. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी या ठिकाणी एकूण 7 खडी क्रशर सुरू आहेत. या विरोधात बाधित शेतकऱ्यांनी हलकर्णीमधील मुख्य चौकात झाडाखाली आपल्या सर्व जनावरांसह बेमुदत उपोषण सुरू केलंय. खडी क्रशर कायमस्वरूपी बंद करेपर्यंत मागे न हटण्याचा पवित्रा या शेतकऱ्यांनी घेतलाय. क्रशर बंद कृती समितीचे अध्यक्ष राजगोंडा पाटील यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला विविध राजकीय पक्ष आणि संघटनांनी पाठिंबा दर्शवलाय. आज सर्व हलकर्णीकरांनी बाजारपेठ बंद ठेवत शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आपला पाठिंबा दिला. व्यापाऱ्यांनी आपली सर्व दुकानं बंद ठेवली होती. दरम्यान पोलीस उपनिरीक्षक विजय घाटगे यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन माहिती घेतली. आज दुपारी प्रादेशिक परिवहन विभागाचे अधिकारी सागर भोसले यांनी क्रशर परिसरातील ओव्हरलोड वाहतुकीची पाहणी केली. या संदर्भात रविवारी क्रशर बंद कृती समितीनं बेकायदेशीर आणि अवजड ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाईची मागणी केली होती. या पार्श्वभूमीवर आज प्रादेशिक परिवहन अधिकाऱ्यांनी या ठिकाणी भेट देत पाहणी केली. सर्व क्रशर मालकांना नियमांचं पालन करून सुरक्षित वाहतूक करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामध्ये हयगय झाली तर कारवाई केली जाईल असं सागर भोसले यांनी सांगितलं.